सोनी आठ वर्षांची होती तेव्हा तिच्या आईचा आणि बाबांचा मृत्यू झाला. तिचे दोन लहान भाऊ होते. तिच्या काकींनी त्यांना घरातून बाहेर काढले होते. त्यामुळे ते एका झोपडीत राहू लागले. दोन दिवस उपाशी असल्यामुळे चालणं मुश्किल झालं होतं त्यांना. तेव्हा सोनी एका खाद्यपदार्थाच्या दुकानासमोर गेली तर तिला कचऱ्यात दोन भाकरीचे तुकडे आणि एक डाळीचं पाकिट दिसलं. जसं तिने उचललं तेवढ्यात त्या दुकानदाराची नजर तिच्यावर पडली. तेव्हा त्याने तिला आतमध्ये यायला सांगितलं. जेव्हा ती काहीतरी खायला मिळेल या आशेने आतमध्ये गेली तेव्हा आठ वर्षांची सोनी जोरदार पावसात आपल्या झोपडीत दोन्ही भावांसोबत बसली होती. ते दोघेही तिच्यापेक्षा लहान होते. एक सहा वर्षांचा होता तर दुसरा लहान चार वर्षांचा होता. दोघे आपल्या बहिणीसोबत घाबरून तिला पकडून बसले होते. पाऊस तर अशा प्रकारे पडत होता की आज तो सर्व काही नष्ट करेल. गडगडणाऱ्या ढगामुळे तिन्ही मुले घाबरून एकमेकांचा आधार शोधत होती. त्यात वरती खूप कठीण ठिकाणी छिद्र पडलेली होती. त्यातून पाणी पडत होतं. तिन्ही मुले एका खाटेवर बसली होती. अश्रू तिघांच्याही डोळ्यातून सतत वाहत होते. दोघे भाऊ सोनूपेक्षा लहान होते म्हणून ते हसून हमसून रडत होते. एक सोनी होती ती फक्त अश्रू गाळत होती. भीती तर तिला सुद्धा वाटत होती, पण जर ती सुद्धा रडायला लागली असती तर लहान भावांना हिंमत कोण देणार होतं? ते दोघेही आपल्या बहिणीच्या मिठीत अशा प्रकारे बसले होते की जणू काही सोनी त्यांची आठ वर्षांची बहीण नाही तर त्यांची आईच आहे आणि ती त्यांना वाचवेल. दोघे रडतच म्हणत होते की ताई, हा पाऊस कधी थांबेल? आम्हाला खूप भीती वाटत आहे. सोनी म्हणत होती, लवकरच थांबेल बाळांनो, तुम्ही काय एवढे घाबरत आहात? बघा ना, पाऊस किती चांगला असतो. आपली आई सुद्धा म्हणायची की पावसाला घाबरायचं नाही, ही तर देवाचीच कृपा असते. सोनाली आपल्या आईचं बोलणं आठवलं तिला. तेव्हा ती आपल्या दोन्ही भावांना त्याच गोष्टीने सांत्वना देऊ लागली. परंतु जेव्हा जोर पावसाचा जोर वाढवू लागला, ढग गरजू लागले, तेव्हा दोन्ही भावांचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं होतं. एकदा तर एवढा मोठा गडगडाट झाला की सोनीचा सुद्धा थरकाप झाला होता. असे वाटत होते की आता वीज त्यांच्यावरच पडणार आहे. एवढी भयानक रात्र होती ती. आणि एवढ्या जोरदार पावसामुळे ती तिन्ही मुले संपूर्णपणे भिजून गेली होती. पावसामुळे वातावरण चांगलाच गारवा पसरला होता. त्यामुळे अंग थंडीने कापत होतं. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा त्यांच्याकडे अंगावर ओढण्यासाठी कोणत्याही प्रकारचं ब्लँकेट अथवा घोंगडी किंवा चादर अशी काहीही वस्तू नव्हती. कोणतीही छत्र नव्हती किंवा गळणाऱ्या पाण्यापासून बचाव करण्यासाठी दुसरे कापड नव्हते. फक्त ही एक छोटीशी झोपडी होती, परंतु ती त्यांचा पावसापासून बचाव करू शकत नव्हती. तिन्ही अनाथ मुलांना एकमेकांशिवाय दुसरा कोणाचाही आधार नव्हता. ही मुले कोणत्या भिकारी किंवा गरीब माणसाची नव्हती.
काही दिवसांपूर्वी त्यांचे आपले असे घर होते, त्यांचे आईबाबा होते. ते खूपच आयुष्य आरामात आयुष्य जगत होते. एकदा त्यांचे आईबाबा आपल्या तीनही मुलांना सोडून बाजारात गेले. बाजारात गेले होते होते त्याच वेळेला रस्त्यावर एक मोठा अपघात झाला आणि त्याच अपघातात त्या ठिकाणी ते दोघेही देवाला प्रिय झाले आणि त्यांची मुलं अनाथ झाली. जेव्हा मुलांना ही बातमी समजली तेव्हा ती खूप रडू लागली. त्यांच्या बाजूचे घर त्यांच्या काकांचं होतं. आपल्या भावाच्या मृत्यूची बातमी ऐकून मोठा भाऊ छोट्या भावाच्या मुलांना जवळ घेऊन रडू लागला. परंतु सोनीची काकी खूपच कठोर स्वभावाची होती. तिला तर आपल्या दिराच्या आणि जावेच्या मृत्यूचं दुःख झालं नाही ना त्या मुलांची तिला दया आली. तीन चार दिवस ती शांत होती. तिला माहीत होते की आपल्या नवऱ्याचे या मुलांबरोबर काय नाते आहे. त्याने त्या तिन्ही मुलांना आपल्याजवळ ठेवले होते. एवढंच काय तर जेवणसुद्धा ते आपल्याच हाताने त्यांना भरवत होते. तो त्यांना म्हणायचे की मी आता तुमचा बाप आहे, तुम्ही निर्धास्तपणे राहा, तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. परंतु सोनीच्या काकीला हे कसं मान्य होणार होतं की तिचा नवरा आपल्या मुलांना सोडून भावाच्या मुलांवर प्रेम करून त्यांना हाताने जेवू खाऊ घालत होता. कसं तरी पंधरा दिवस निघून गेले. तेव्हा सोनीची काकी आपल्या नवऱ्याला म्हणाली की ह्या मुलांना इथून चालते करा, मी यांना आपल्या घरात सहन करणार नाही. हे ऐकताच सोनीच्या काकाने तिच्या काकीसोबत वाद घालणे चालू केले होते. त्याचं म्हणणं होतं की मी त्यांना का घराबाहेर काढू, आपल्या घरातून का काढू, ते बिचारे एकटेच आपल्या घरात कसे राहू शकतील. तेव्हा सोनीची काकी म्हणाली, ते घर सुद्धा त्यांचं नाहीये. अरे तो तर तुमचा भाऊ होता, तो मेल्यानंतर त्यांचं सर्व काही तुमचं झालं आहे. या मुलांना घरातून बाहेर काढून द्या आणि आपली स्वतःची सुद्धा मुले आहेत, त्यांचा सुद्धा तुम्ही विचार करा. तो म्हणाला, ही सुद्धा आपलीच मुलं आहेत गं, खबरदार जर माझ्या मुलांना, जर माझ्या अनाथ पुतणीला आणि पुतण्यांना जर काही बोललीस तर मी तुला घटस्फोट देऊन घरातून बाहेर काढेल. हे ऐकून सोनीची काकी थोडा वेळ शांत राहिली होती, कारण उगाच रागात येऊन आपल्या नवऱ्याने आपल्याला घटस्फोट आपल्याबरोबर घटस्फोट घ्यायला नको. परंतु हळूहळू सर्वात अगोदर तिने सोनीचे स्कूलला जाणं बंद केलं. तिचं म्हणणं होतं की माझ्याकडून घरातील सगळी कामे होत नाहीत, म्हणून तू आजपासून शिकवण्यासाठी जाऊ नकोस, माझ्यासोबत घरी राहून मला कामात मदत करशील तू. आता आठ वर्षांची सोनी आपल्या काकीबरोबर घरी राहून घरातली छोटी मोठी कामं करू लागली होती. परंतु जसा सोनीचा काका घरी यायचा तेव्हा सोनीचा काकी त्या तीनही मुलांवर आपले खूपच आपले खूपच प्रेम असल्याचं नाटक करायची. एकदा सोनीचे काका कोणत्या तरी महत्त्वाच्या कामासाठी दुसऱ्या शहरात निघून गेले होते. तेव्हा तिच्या काकीकडे चांगली संधी आली होती की आता मुलांना धक्के मारून घराबाहेर काढूयात. तेव्हा त्या काकीने त्या अनाथ मुलांची थोडीसुद्धा तिला दया आली नाही. मध्यरात्रीची वेळ होती जेव्हा काकीने सोनीच्या काकीने त्या तिघांनाही धक्के मारून घराच्या बाहेर काढले होते. त्या मुलांना जेवणसुद्धा दिलं नव्हतं. तीनही मुले रडत होती. आपल्या काकीसमोर हात जोडून विनंती करत होती की काकी, देवासाठी आम्हाला घरातील एखाद्या कोपऱ्यात राहू दे, आम्हाला जागा दे, पण घरातून आम्हाला बाहेर काढू नको.
पण ती कठोर मनाची महिला एखाद्या क्रूर माणसापेक्षा काही कमी नव्हती. त्या अनाथ निष्पाप मुलांना तिने धक्के देऊन घराबाहेर काढलं. ते त्याच दरवाजाबाहेर रडत बसले. सतत दरवाजा वाजवत होते. देवाजवळ प्रार्थना करत होते की काकी आत्ता येईल आणि आम्हाला घरामध्ये घेऊन जाईल. पण सोनीच्या काकीने तर घराला सुद्धा कुलूप लावले होते, कारण त्यांनी त्यांच्या घरी सुद्धा जाऊन राहू नये. काकीची पहिल्यापासून त्या घरावर नजरच होती. परंतु सकाळी सकाळी जेव्हा काकीने दरवाजा उघडला तेव्हा ती तीनही मुले गेटजवळ झोपली होती. तेव्हा ती काळजी खूपच काळजीत पडली. जर ही मुले इथूनच गेली नाहीत आणि त्यांचा काका जर आला तर तो मला मारेल. काकी, तू माझा अनाथ पुतणीला पुतणीला की का तू माझ्या अनाथ पुतणीला आणि पुतण्यांना बाहेर रस्त्यावर झोपवलंस? म्हणून लगेच तिने त्या मुलांना आतमध्ये बोलवलं आणि त्यांना सांगू लागली की आज मी तुम्हाला फिरण्यासाठी घेऊन जाणार आहे. तिने आपल्या कृतीची सुद्धा, आपण जे चुकीचं वागलं त्याची सुद्धा माफी मागितली की मला माफ करा, मला राग आला होता म्हणून त्या रागातच मी तुम्हाला घराच्या बाहेर काढले होते. पण त्या तिन्ही मुलांकडे आपल्या काकीचे बोलणे ऐकण्याखेरीज दुसरा कोणताच मार्ग सुद्धा नव्हता. सोनीच्या काकीने सर्वात अगोदर त्या तिघांनाही भरपूर जेवण दिले. जेव्हा त्यांचे पोट भरले तेव्हा फिरण्याच्या बहाण्याने त्यांना बाहेर घेऊन गेली. टॅक्सीमध्ये बसून खूप दूरवर जिथे पुलाखाली काही झोपड्या बनवल्या होत्या तिथे फुटपाथवर त्या तिघांना बसून ती त्यांना म्हणाली, तुम्ही इथे बसून माझी वाट बघा, मी लगेच येते. ती तीनही मुले छोटी होती म्हणून ती फुटपाथवर तशीच बसून राहिली आणि ती त्याच टॅक्सीत बसून परत आली. ती तिन्ही मुले रात्र होईपर्यंत आपल्या काकीची वाट पाहत बसली होती, पण ती काही आली नाही. जेव्हा जास्तच रात्र झाली तेव्हा सोनीचे दोन्ही भाऊ रडू लागले. ते सोनीला विचारत होते की काकी अजूनपर्यंत का आली नाही. सोनू समजून गेली होती. खरं तर ती आठ वर्षांची होती, परंतु त्या लोकांच्या वागण्याने ती समजून गेली होती की आता आपली काकी परत येणार नाही आपल्याला न्यायला. ती मुद्दामहून आपल्याला एवढ्या दूरवर सोडून निघून गेली आहे, कारण आपण घरी परत जायला नको. आणि तिचे काका जेव्हा दुसऱ्या शहरावरून घरी परततील तेव्हा त्यांना जर आपण समोर दिसायला नको. जर आपण त्यांना दिसलो नाही तर आपल्याला घरी घेऊन जायचा प्रश्नच नाही. आता तिच्या डोळ्यात एक अश्रू सुद्धा नव्हता. ती रस्त्याने चालत जात होती. त्यानंतर तिने गाड्यांचा काचा पुसण्याचं काम सुरू केलं. तिथे जवळच एक वृद्ध महिला राहत होती. तिने त्या तीनही मुलांना आपल्या झोपडीमध्ये राहण्याची जागा दिली. परंतु ती महिला खूपच जास्त वयोवृद्ध झाली होती. तिचे दुसरं कुणीही नव्हतं, त्यामुळे तिची नीट काळजी सुद्धा घेतली जात नव्हती. त्यामुळेच ती लवकरच हे जग सोडून निघून गेली. जोपर्यंत ती महिला जिवंत होती तोपर्यंत ती तीनही मुलांना आईप्रमाणे सांभाळत होती. परंतु ते मेल्यानंतर सोनी आणि तिचे दोन्ही लहान भाऊ त्या झोपडीमध्ये एकटेच राहू लागले होते. आता ते तिघेही भाऊन भाऊ कधी लो बोटां लोकांचे बूट साफ करत करून देत तर कधी गाड्यांवर कपडा मारत, गाड्याच्या काचा पुसत, परंतु ते भीक मागत नव्हते. आणि त्यामुळे श्रीमंत लोक आपल्या गाडीचे काच उघडून त्यांना दहा रुपयांची नोट देत असत, तर कधी उलट हात मारून गाडी पुढे घेऊन जात असत. असेच कसे तरी त्यांचे दिवस जात होते.
कधी खाण्यासाठी पैसे असायचे तर कधी ते सुद्धा नसायचे. आणि ज्या दिवशी खाण्यासाठी पैसे नसायचे त्या दिवशी सोनी कचरा कुंडीवर जाऊन आपल्यासाठी आणि आपल्या भावांसाठी कुणी काही फेकून दिलेले खाद्यपदार्थ आणून त्यावर भूक भागवत असायची. त्यांचं आयुष्य असंच पुढे सरकत होते. परंतु दिवसेंदिवस पोट नीट न भरल्यामुळे त्यांची अवस्था खूपच खराब होत चालली होती. सोनीचा चेहरा अगदी गुलाबासारखा फुललेला असायचा. ती त्यांच्या खानदानातील सर्वात सुंदर मुलगी होती. पण काळाच्या थप्पडीने आणि भुकेने तिचा रंग आता सावळा झाला होता. तिचे दोन्ही छोटे भाऊ आता सतत आजारी राहू लागले होते, कारण रोज रोज त्यांना व्यवस्थित जेवण मिळत नव्हतं. कधी त्यांना कचऱ्यावरून जेवण उचलून खावं लागत होतं. कितीतरी वेळा ते जेवण खराबच असायचं. त्याचा काही ना काही परिणाम त्यांच्या शरीरावर तर होणारच होता. आपल्या लहान भावांची तब्येत खराब होताना पाहून सोनीसुद्धा खूप काळजीत राहू लागली होती. तिच्याकडे एवढे पैसे सुद्धा नव्हते की ती जाऊन त्यांच्यासाठी औषधे घेऊन येऊ शकेल. त्यातच त्या जोरदार पावसाने त्या दोघांची तब्येत अजूनच खराब झाली होती. सोनीसुद्धा लहानच होती, ती काही एवढी मोठी नव्हती. शेवटी ती तरी किती हिंमत करणार. पूर्ण रात्र पाऊस पडत होता. आता पावसाचा एक एक थेंब त्यांच्या अंगावर पडत होता आणि डोळ्यातील अश्रू डोळ्यात साठवून ती लहान बाळे झोपली होती. सकाळी कुठे पाऊस थांबून सूर्यप्रकाश आला होता. सकाळी जेव्हा सूर्यकिरणे त्या मुलांच्या चेहऱ्यावर पडली तर सोनी आणि तिचे दोन्ही लहान भाऊ पूर्णपणे भिजून गेले होते. सूर्यकिरणाच्या त्या उबेमुळे त्यांना थोडी का होईना गरमी मिळाली होती. त्यांना थोडेसे बरे वाटले होते. त्या सूर्यकिरणांच्या प्रकाशामुळे सोनी हडबडून जागी झाली. डोळे उघडून पाहिले तर तिचे दोन्ही भाऊ तिच्या मांडीवर डोके ठेवून झोपले होते. परंतु अजूनही त्यांचे शरीर थंडीने कापत होते. ते तिला पाहवले नाही म्हणून ती रडू लागली. दोन्ही भावांना उठवू लागली. तिला आता चिंता वाटू लागली होती की तिचे दोन्ही भाऊ तिला सोडून तर गेले नाहीत ना. तिचे पूर्ण हृदय एका विचाराने जणू काही तुटून गेले होते. सर्दी जणू काही त्यांच्यासाठी एक शत्रू म्हणून आली होती. वरती पावसाने तर त्यांची परीक्षा अजूनच वाढवली होती. कसं तरी करून तिने आपल्या दोन्ही भावांना उठवले. बाहेर जाऊन सकाळच्या कोवळ्या उन्हात जमिनीवर झोपवले आणि आपल्या दोन्ही भावांजवळ बसून रोड जोरजोराने रडू लागली. एक महिला जी घर भीक मागून चालवत होती तिने जेव्हा सोनीला दोन मुलांच्या जवळ बसून रडताना पाहिले तेव्हा तिला वाटले कदाचित त्या मुलीचे दोन्ही भाऊ मेले आहेत की काय. ती त्यांच्याजवळ आली आणि सोनालीला रडण्याचं कारण विचारलं. तेव्हा सोनीने रात्रीची पूर्ण कहाणी तिला सांगितली. ती महिला भरे भले गरीब होती पण तिचं मन मोठे होते. तिने भीक मागून जमवलेल्या पैशामधील काही पैसे सोनीकडे दिले आणि म्हणाली, जा, जाऊन औषध घेऊन ये, मी तोपर्यंत तुझ्या भावांना उठवण्याचा प्रयत्न करते.
जोपर्यंत सोनी मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन तापाचं औषध घेऊन आली होती तोपर्यंत त्या महिलेने सोनीच्या दोन्ही भावांचे फाटलेले जुने कपडे त्यांच्या अंगावर चढवले होते आणि ती त्यांच्या तिच्या दोन्ही भावांना स्वतःच्या हृदयाजवळ कवटाळून बसली होती, जसे एखादी आई आपल्या मुलाला स्वतःची ऊब देते. त्या मुलांना पण असे वाटू लागले कदाचित त्यांच्या आईच आली आहे. ते आता आई आई करत उठून बसले होते. पण त्यांनी पाहिले तर कोणी दुसरीच महिला होती. तोपर्यंत सोनी सुद्धा आली होती औषधे घेऊन. तिने जेव्हा दोन्ही भावांना औषधं दिले तेव्हा त्यांचे डोळे थोडे उघडले होते, पण त्यांना खूपच भूक लागली होती. लहान चार वर्षांचा भाऊ सोनाली म्हणाला, ताई मला खूप भूक लागली आहे. असं वाटत आहे की कोणीतरी कोणती तरी गोष्ट मला आतून टोचत आहे. मला खरंच खूप भूक लागली आहे. सोनीने मोठ्या आशेने त्या भिकारीण बाईकडे पाहिले. ती म्हणाली, काकी तुमच्याकडे काय असेल तर माझ्या भावांना खायला द्या, त्यांना खूप भूक लागली आहे. ती बाई तिच्या झोपडीत गेली आणि तिने पाहिले की तिथे अनेक दिवसांपासून शिळ्या पडलेल्या सुक्या भाकरी होत्या. त्या भाकरीतील काही भाकऱ्या आणून तिने सोनीला दिल्या आणि म्हणाली की जा, जिथे जाऊन नळाखाली भाकरी भिजव, जर ती मऊ झाली तर ती तुझ्या भावांना खायला देऊ शकशील. सोनीने त्या काळ्या झालेल्या भाकरीकडे पाहिले, त्यावर बुरशी होती, पण तरी तिने तीच भाकरी नळाखाली धुवून आपल्या भावांना भरवायला सुरुवात केली. पोटात भाकरी जाता तिच्या भावांची तब्येतही थोडी सुधारली होती, पण फक्त सोनी अजूनही भुकेली होती. तिने दोन्ही भावांना तिथे झोपडीत आराम करण्यास सांगितले आणि ती स्वतः जाऊन रस्त्यावर उभी राहिली. कधी ती जवळून जाणाऱ्या लोकांचे बूट साफ करायची तर कधी गाडीची काच. पण आज तर तिच्या हातावर दहा रुपये कोणी ठेवत नव्हते. भुकेमुळे तिला चक्कर येऊ लागली होती. ती दोन तीन वेळा खाली पडली होती. ती रस्ता सोडून जवळच्या दुकानात गेली. लोकांकडे हात पुढे करून म्हणाली, कृपया मला काहीतरी खायला द्या, मी गरीब भिकारी नाही. माझे वडील खूप श्रीमंत होते, आमचं घरही मोठं होतं, कशाची कमतरता नव्हती, माझ्यावर विश्वास ठेवा. जेव्हा जेव्हा कोणी भिकारी आमच्या दारात आला तेव्हा तो कधीच रिकाम्या हाताने परतला नाही. पण आज माझ्यावर वाईट वेळ आली, वाईट वेळ आली आहे, मला काहीतरी खायला द्या, नाहीतर मी मरेन. ती चिंतेने स्वतःची व्यथा लोकांसमोर मांडून प्रयत्न करत होती की कदाचित तिची व्यथा ऐकून लोक तिला मदत करतील. पण तिथे बसलेल्या लोकांमध्ये काही जण सिगारेट ओढत होतं तर काही जण मिशा पिळत होतं, जे सोनीकडे अतिशय तुच्छ नजरेने बघत होते आणि म्हणत होते, जर तू श्रीमंत बाबाची मुलगी आहेस तर आम्ही या देशाचे पंतप्रधान आहोत. इथून जा आणि ही गोष्ट दुसऱ्याला कोणाला तरी रंगवून सांग. आजकाल भिकारी सुद्धा भीक मागण्यासाठी नवनवीन युक्त्या वापरतात. सोनी अपमानित होऊन तिथून पुढे सरकली. संध्याकाळ झाली होती. घरात तिचे भाऊही उपाशी होते. तिला एका बाजूला खाद्यपदार्थांची गाडी दिसली. संध्याकाळची वेळ होती आणि ती गाडीवाला गाडीवर चपाती, डाळ, भाजी वगैरे बनवत होता. सुगंध इतका छान होता की सोनीच्या तोंडाला पाणी सुटले. ती त्या खाद्यपदार्थांच्या गाडीच्या दिशेने निघाली. तिला वाटत होतं की त्याला सांगावं की मला एक भाकरी खायला दे.
मला खूप भूक लागली आहे. पण याआधी तिने लोकांसमोर जाऊन हे सांगितले होते. सगळे तिला ओरडले होते. म्हणूनच ती मुकाट्याने त्या गाडीवाल्यापासून थोडी दूर उभी राहून पाहू लागली. त्या खाद्यपदार्थांच्या गाडीच्या बाजूलाच कचऱ्याचा खूप स- सर्व पिशव्या पडल्या होत्या. नक्कीच त्यांनी खराब झालेले जेवण सर्व वगैरे फेकून दिलं असेल. तिथे एक तिथे एक नाही अनेक गाड्या लाईनीत जेवण, पिझ्झा, बर्गर, भाजी आणि अशा प्रकार अनेक प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या गाड्या लावल्या होत्या. जे लोक आपलं खराब झालेलं जेवण, उरलेलं जेवण मागे पडलेल्या पिशव्यांमध्ये फेकत होते. हे बघून सोनी हळूहळू पुढे गेली आणि ते गाडेवाल्यांच्या नजरा वाचवत त्या कचऱ्याच्या पिशव्याजवळ पोहोचली आणि पटपट त्या पिशव्या उघडून पाहू लागली, जेणेकरून तिला काहीतरी खायला मिळेल. खराब झालेल्या कांद्याच्या साला आणि बटाटा साला लागून तिचे हात खराब झाले होते. परंतु भुकेने अवस्था काय होते ते सोनालीला चांगलंच माहीत होतं. तिने सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. तिने पिशवीत नजर टाकताच त्यात तिला एक भाकरी दिसली आणि त्यासोबत एक पिशवीत डाळ दिसली, जी खराब झालेली होती. काही डिशमध्ये अर्धे जेवण फेकलेले होते. तिने पटकन पिशवीतून ते अन्न काढले आणि मागे वळताच तिला धक्का बसला, कारण तिच्या पाठीमागे त्या खाद्यपदार्थाच्या गाडीचा मालक उभा होता आणि तिला रागाने बघत होता. त्यांचं वय पंचवीस वर्ष होते. सोनीकडे बघून तो म्हणाला, काय करतेस? पिशवीतून कोणता खजिना शोधण्याचा प्रयत्न करत आहेस? त्यामुळे सोनी घाबरली आणि तिने भाकरी आणि डाळ स्वतःच्या मागे लपवून ठेवली आणि म्हणाली की ते काही नाही, मला भूक लागली होती, मी एक गरीब मुलगी आहे, म्हणून मी कचऱ्यातून अन्न चोरून खाऊ लागली होती. त्या मुलाने सोनीकडे लक्षपूर्वक पाहिलं. मग म्हणाला, कचऱ्यातून का चोरून खातेस? मला सांग, मी तुला चांगलं जेवण देईन. सोनीच्या चेहऱ्यावर हसू पसरले होते. ती एक निरागस मुलगी होती. त्या व्यक्तीची युक्ती समजू न शकल्याने तिने ताबडतोब अन्न तिथे ठेवले आणि म्हणाली की तुम्ही मला खरोखर चांगलं अन्न द्याल, माझ्यासाठी आणि माझ्या दोन भावांसाठीही. सोनाली थोडी सहानुभूती मिळाल्यावर ती खूप खुश झाली आणि नंतर रडत रडत ती उघड्या पुस्तकासारखी त्या व्यक्तीला सर्व काही सांगू लागली. रडत रडत म्हणाली की तू मला आणि माझ्या भावांनाही खायला देशील? तो मुलगा खूप विचित्र हसला आणि तो म्हणाला, हो हो, का नाही, चल माझ्याबरोबर, मी तुला पोटभर खायला घेईल देईन. असं म्हणत त्याने आजूबाजूला एक नजर टाकली आणि मग सोनीचा हात धरून तिला समोरच्या दुकानात घेऊन जाऊ लागला. सोनी त्या व्यक्तीसोबत दुकानात गेली. त्या दुकानात खाण्यापिण्याची कोणतीही सोय नव्हती. तिने वळून त्या व्यक्तीकडे पाहिले आणि म्हणाली, दादा, इथे खायला काही नाही, मी काय खाणार? त्या व्यक्तीने हसून सोनीकडे पाहिले आणि नंतर तिच्या डोक्याला हात लावून तिच्या गालावरून येऊन तिचा खांदा धरला आणि म्हणू लागला, इथे बस, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येतो. माहीत नाही का, परंतु सोनीला आता थोडी बेचैनी होऊ लागली होती. तिला तो माणूस काही चांगला वाटला नव्हता. तिला वाटत होते की आपण इथून निघून जायला हवं, कारण त्याने आपल्यासोबत काही चुकीचं करायला नको. परंतु माणूस जेव्हा परत आला तेव्हा त्याच्याकडे एक प्लेट भरून जेवण होतं आणि सोबत चटणीसुद्धा होती. एवढ्या दिवसानंतर स्वादिष्ट जेवण पाहून ती त्या जेवणावर तुटून पडली होती.
अर्ध जेवण तिच्या तोंडाबाहेर पडत होतं. आपले तो पोट भरण्याच्या नादात ती खात होती. परंतु तेव्हा तिला आठवले की आपले दोन्ही भाऊ घरी उपाशी आहेत. मग कसे मी माझ्या भावांना न देता अगोदरच जेवू शकते. ती अचानक जेवताना थांबली. तेव्हा तो मुलगा म्हणाला, काय झालं तुला, तू का थांबलीस? सोनी म्हणाली, हे जेवण मी माझ्या भावावर माझ्याबरोबर घरी घेऊन जाते. माझे भाऊ भुकेलेले आहेत, त्यांना सुद्धा जेवणाची गरज आहे. तेव्हा तो माणूस म्हणाला, तू हे पोट भरून खाऊन घे, तुझ्या भावासाठी दुसरं जेवण पॅक करून देईन. त्याचं वाक्य ऐकता सोनी थोडी हैराण झाली होती की शेवटी हा माणूस एवढा मेहरबान का होत आहे. शेवटी तिने पोटभर जेवण केलं आणि एका पिशवीमध्ये जेवण घेऊन ती आपल्या घरी गेली. जशी ती तिच्या झोपडीजवळ गेली तेव्हा तिला वाटले की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे. तिने जेव्हा मागे पाहिले तर मागे कोणीच नव्हतं. माहीत नाही का, परंतु तिला असे का वाटत होते की जसजसं पाऊल पुढे उचलत होती तेव्हा तिला भास होत होता की तिच्या मागून कोणीतरी चालत येत आहे. जेव्हा ती झोपडीत पोहोचली तेव्हा तिच्या भावांची हालत खूपच खराब होती. भुकेने ती खूपच बेचैन झाले होते. आपल्या ताईच्या हातात एक पिशवी पाहून आणि त्यातून येणाऱ्या जेवणाचा सुगंध पाहून त्यांना राहवले नाही. सोनीने पटकन आपल्या दोन्ही भावांना स्वादिष्ट जेवण दिले. स्वादिष्ट जेवल्यानंतर त्यांचे डोळे पूर्ण उघडले. तेव्हा ते आपल्या ताईला म्हणाले, तुला एवढं चांगलं जेवण कुठे मिळालं? तेव्हा सोनीने त्या माणसाला आशीर्वाद देत आपल्या भावांना घडलेला प्रकार सांगितला. ते सुद्धा खूपच खुश झाले होते. म्हणाले, जर आमची तब्येत ठीक झाली तर आम्ही त्या माणसाकडे जाऊन काही काम करू. परंतु त्यांना काही माहीत होतं की तो माणूस पुढे जाऊन त्यांच्यासोबत काय करणार आहे. त्या दिवशी सोनी आपल्या झोपडीमध्ये बसली होती. पोट भरले होते त्यामुळे डोकंसुद्धा काम करत होते. विचार करू लागली की उद्या काहीतरी कारण काढून आपल्या काकीच्या घरी जाईन. तिथे तर स्वतःचे घरसुद्धा होते. कोणत्या ना कोणत्या प्रकारे लोकांकडे चौकशी करून ती त्या वस्तीपर्यंत नक्कीच पोहोचेल, कारण तिला आपल्या वस्तीचं नाव चांगलेच आठवत होते. तिला वाटत होते की काकीबरोबर जर आपले बोलणे झाले तर तिची अडचण कमी होऊ शकते. मध्यरात्रीची वेळ होती. तेव्हा झोपडीमध्ये कोणीतरी आले. सोनी घाबरून जोरजोरात ओरडू लागली. शेवटी झोपडीमध्ये चोर का आणि कोणती चोरी करण्यासाठी येऊ शकत होता? पण ते तर दोन मुखवटा घातलेले लोक होते. त्यांनी झोपडीमध्ये घुसून तिघा भावंडांना उठवले आणि तिघांच्याही मानेवर सुऱ्या ठेवल्या. त्यानंतर ते बेशुद्ध झाले. जेव्हा त्यांना शुद्ध झाली तेव्हा ते एका रूममध्ये बंद होते. आता ती भीतीने थरथर कापत होती. शेवटी कोण होता जो त्यांना इथे घेऊन आला होता? ते रूमचा दरवाजा वाजू लागले. रडू लागले. कोणीतरी त्यांना पकडून इकडे बंदस्त केले होते, परंतु का? तेव्हाच रूम बाहेरून सोनाली एका ओळखीचा आवाज ऐकायला आला. तो आज सोनी चांगल्या प्रकारे ओळखू शकत होती.
तो आवाज तर त्या जेवण देणाऱ्या माणसाचा होता. तो माणूस कोणाला तरी सांगत होता की फक्त आज संध्याकाळपर्यंत काही करून त्यांना मुंबईपर्यंत पोहोचवायचं आहे. तिथे गेल्यानंतर शेठ सांगतील की पुढे काय करायचं आहे. तू एक काम योग्य प्रकारे करू शकशील ना? नाहीतर त्यांचे मूत्रपिंड आणि काही अवयव काढून हॉस्पिटलमध्ये ते विकून कमीत कमी लाखो रुपये तरी हातात येतील. हे ऐकून तर सोनीचे डोके चक्रावू लागले होते. ती किती मोठ्या अडचणीमध्ये फसली होती. काही का वेळानंतर त्या ठिकाणून त्यांना एका गाडीमध्ये टाकून घेऊन जाण्यात येत होते. तीनही मुलं रडत होती, ओरडत होती, त्यांच्यापुढे हात जोडत होती की आम्हाला इथून घेऊन जा जाऊ नका. म्हणून त्याच वेळेला त्या गाडीला चारही बाजूंनी घेरले गेले. पोलिसांनी त्या गाडीला घेरले होते. ड्रायव्हर त्याच्या बाजूला बसलेल्या माणसाला त्या पोलिसांनी पकडले. त्याचे हेच काम होते की झोपडीमध्ये राहणाऱ्या गरीब मुलांना पकडून त्यांच्याकडून स्मगलिंगचे काम करून घ्यायचे, नाहीतर त्यांचे अवयव विकून पैसे कमवायचे. आता मुलं पोलिसांच्या हाती लागली होती. सोनी तर आता प्रत्येक माणसापासून घाबरत होती. तरीसुद्धा रडत रडत तिने पोलिसांना सर्व कहाणी सांगितली. तो पोलीस तिच्या काकाचा जवळचा मित्र होता. काकाचा मित्र होता. त्याने लगेच मित्राला फोटो व्हॉट्सअप केले. पण काकी तर वेगळीच परेशान होती. तिने तर सांगितले होते की मुले घरातून पळून गेली. ती त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत होती. तिने आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये मुलांच्या हरवण्याची तक्रार सुद्धा दाखल केली होती. पण आपल्या मित्राचे बोलणे ऐकून सोनीचे काका लगेच आले. मुलांना पाहून त्यांनी लगेच आपल्या जवळ त्यांना घेतले आणि त्यांचे चुंबन घेऊ लागले. पाच सहा महिन्यामध्ये त्यांची अवस्था तर खूपच बदलून गेली होती. सोनीने रडत रडत काही सगळं काही आपल्या काकांना सांगितले. तेव्हा तिच्या काकांना खूपच राग आला होता काकीचा. घरी जाऊन त्यांनी आपल्या बायकोला घटस्फोट देण्याचा विषय काढला. तेव्हा सोनीची काकी लगेच त्यांच्या पायावर डोके ठेवून रडू लागली आणि म्हणाली, मला माफ करा. सोनीच्या सुद्धा पायावर डोके ठेवून माफी मागू लागली. तेव्हा सोनीने आपल्या काकीला माफ केले. तेवढी कठीण परिस्थिती झेलून आली होती, तिच्यासाठी ही गोष्ट काहीच नव्हती. तिच्या काकीला सुद्धा आता अक्कल अक्कल आली होती. कारण तिला माहीत होते की जर तिला घटस्फोट मिळाला तर ती कुठे जाणार होती. माहेरी तर भाऊ आणि बहिणी तिचं नाव घ्यायला तयार नव्हत्या. म्हणून मग तिने त्या मुलांबरोबरच वागणं बदललं. त्यांच्या पूर्ण शिक्षणाचा खर्च त्यांच्या काकांनी उचलला. मग वेळेनुसार तिघही भाऊ बहीण शिकून आपापल्या पायांवर उभे राहिले. आता त्यांना कोणावरही अवलंबून राहण्याची गरज नाही. म्हणतात ना, वेळेनुसार दिवस बदलतात. सोनीच्या काकीची मुलेही तिला नीट पाहत नव्हती. पण सोनीचे दोन्ही भाऊ आपल्या काका काकूंवर जीवापाड प्रेम करत होते, त्यांची काळजी घेत होते. मित्रमैत्रिणींना सोनीची काकी तिच्यासोबत आणि तिच्या भावांसोबत खूपच दुष्ट प्रवृत्तीने वागत होती. असे असताना सुद्धा सोनीने तिला माफ केले, हे योग्य केले का? की तिने तिला माफ करायला नको होतं? याविषयी आपलं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आयला.